एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या सुप्त संघर्ष सुरू झाल्याचं म्हटलं जात आहे. त्यातच अमित शहांच्या दौऱ्यावेळी देखील एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांची तक्रार केल्याची चर्चाही रंगली. याच सुप्त संघर्षाचं दर्शन वारंवार घडू लागलंय. या दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये कोल्ड वॉर सुरू असेल तर देवेंद्र फडणवीस त्यातून काय मार्ग काढतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पहा हा रिपोर्ट.
एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये कोल्ड वॉर. शिंदेंनी अमित शहांकडे तक्रार केल्याची चर्चा. नाराजी नाट्यावर फडणवीस कसा तोडगा काढणार? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर होते. मात्र या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यातील नाराजीची चर्चा रंगली आहे. अर्थमंत्री असलेले अजित पवार आपल्या मंत्र्यांना निधीच देत नाहीत अशी तक्रार शिंदेंनी शहांकडे केल्याचं बोललं जात आहे. शहांसोबत झालेल्या बैठकीत शिंदेंनी ही खदखद बोलून दाखवल्याची देखील चर्चा आहे. या नाराजी नाट्याचा अंक चैत्यभूमीवर देखील दिसला. सकाळी साडेनऊच्या सुमारास एकनाथ शिंदे चैत्यभूमीवर पोहोचले. त्यानंतर लगेचच अजित पवार देखील तिथे पोहोचले. औपचारिकरित्या दोन्ही नेत्यांमध्ये हस्तांदोलन झालं. मात्र त्यानंतर एकदाही या दोन्ही नेत्यांमध्ये साधी बातचीत देखील झाली नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन झालं. मुख्यमंत्र्यांनी देखील दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत हस्तांदोलन केलं आणि त्यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात झाली. पण या संपूर्ण कार्यक्रमात एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांनी अंतर राखलं. त्यामुळे महायुतीच्या या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये सध्या काही आलबेल नसल्याचं बोललं जात आहे. खरं तर एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर अजित पवार आणि आपल्यामध्ये सर्व खुशखुश आहे असं म्हटलं होतं. तर एकनाथ शिंदे आपली तक्रार अमित शहांकडे करणार नाहीत असं अजित पवार बोलले होते.
धुसफूस नाही, खुशखुश आहे, काही धुसफूस नाही. आणि आम्ही काम करणारे लोक आहोत. काम करणारे लोक तक्रारीचं रडगाणं गात नाहीत. आम्ही रडणारे नाही, लढणारे आहोत. त्यामुळे असेल काही ते बसून ते चर्चेतून सगळं सुटणार.
एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील, सीएमशी बोलतील.
नुकताच इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेत्यांमध्ये नाराजी असली तरी ती प्रसार माध्यमांसमोर आपण एकत्र आहोत असं दाखवावं लागतं असं विधान केलं होतं.
एखाद दिवशी आम्ही बायकोशी भांडून जरी आमच्या नेत्यांच्या बाजूला बसलो आणि आमच्या डोक्यात बायकोचं भांडणच आहे आणि त्यांच्याशी बोललो नाही तरी देखील त्यांचं आणि आमचं कसं भांडण आहे याची बातमी अलीकडच्या काळात होते. त्याच्यामुळे आम्हाला नेत्यांच्या ऐवजी आता अभिनेते देखील व्हावं लागत आहे, कारण आपल्या चेहऱ्यावर आपला राग दिसला नाही पाहिजे, आपल्या चेहऱ्यावर घरचं भांडण दिसलं नाही पाहिजे.
महायुतीत असलेल्या तीन पक्षांपैकी दोन पक्षांच्या मुख्य नेत्यांमध्ये कोल्ड वॉर असल्याची कुजबूज रंगलेली आहे. त्यामुळं खरंच अजित पवार शिंदेंच्या मंत्र्यांना निधी देत नाहीत का, असा सवाल विचारला जातोय. काहीही असलं तरी या दोन नेत्यांमध्ये सुप्त संघर्ष असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर कसा तोडगा काढतायत हे पाहायला हवं. उमेश करंजकर, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.